आपण आता उडदाचं पापडाचं पीठ तयार करायला लागलोय बघा. आपण प्र बरेचसे पदार्थ यूट्यूबवर बघून करता, प्रत्येकाची मेथडमध्ये काय ना काहीतरी फरक थोडाफार असतो, काय काहीची सेम असते. आता ही जी मेथड आहे ही मी परत सांगते, ही माझी माझी मी तयार केलेली आहे. ह्याच्यामध्ये कु कुठल्या ह्याचं बघून वगैरे काय नाही. तर ह्याच्यामध्ये मी काय केलं आहे बघा, एक किलो उडीद आणि एक किलो मूग डाळ स्वच्छ कापडानं पुसून ती उन्हात वाळवून आपण ही दळून आणलेली आहे. दोन किलो आहे, एक किलो उडदाची आणि एक किलो मुगाची एकत्र डाळ दळून आणलेली आहे. हे दोन किलो डाळीचं पीठ आहे उडदाच्या आणि मुगाच्या. आता इथं आपण ह्याच्यामध्ये घालायला मिरे, हे मिरे किती घेतले, चाळीस ग्रॅम मिरे घेतले. हे आता मी आत्ता नाही घालणार हे ह्याच्यात, ही माझी मेथड वेगळी आहे त्यामुळे मी कधी घालायचं काय घालायचं ते दाखवते तुम्हाला. हे चाळीस ग्रॅम मिरे घेतले. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेलं आहे सत्तर ग्रॅम, मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाण देईन पण ते त्याच्या आधी इथं सांगते. सत्तर ग्रॅम पापडखार, तीस ग्रॅम सोडा, पन्नास ग्रॅम मीठ आणि आपल्याला इथं आता हे पापड आहे, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे मी इथं पाप पापडाची वेगळी पद्धत म्हणून तुम्हाला सांगते. ह्याच्यात आपण पन्नास ग्रॅम शाबू घाला, घरात असतात, आणि जर शाबू तुम्हाला शक्य असेल तर पन्नास ग्रॅम डिंक आणा. हा डिंक खायचा डिंक असतो ना तो, हे बघा हा डिंक घाला. आणि जर डिंक नसेल तर तुम्ही ह्याच्यात शाबू घाला. डिंकाचं काम शाबू, शाबूचं काम डिंक असं करतो. आणि आपण इथं म मीठ घातलेलं आहे, मीठ सांगितले मला वाटते पण तरी पण सांगते, मीठ घातलेलं आहे आपण इथं पन्नास ग्रॅम. अशा पद्धतीने हे पहिला मिक्सरला काढून घ्यायचं हे सगळं. हे आता आपण डाळ पीठ घेतलेलं आहे उडदाच्या डाळीचं आणि मुगाच्या डाळीचं मिक्स पीठ, हे दोन किलो आहे. आता ह्याच्यात आपण बघा पापड खार, मीठ, सोडा आणि डिंक हे सगळं मिक्सरला काढून घेतलेलं, ते आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला सगळ्या पिठाला एकसारखं लागेल असं लावून घ्यायचं आहे, मिक्स करूनच घ्याय ठेवायचं हे पीठ. अशा पद्धतीनं आपण हे आता लावून घेऊया, हे मिक्स करून घेऊया.
हे आता आपण पीठ मिक्स करून घेतलंय बघा. आता हे कोरडंच पीठ आपल्याला त्या प्लास्टिकच्या पिशवीत परून परत भरून ठेवायचं आहे. आणि प्रत्येक वेळी करताना अर्धा अर्धा किलो मळून ताजंच पीठ मळायचं आणि पापड करायला घ्यायचे. का असं का करायचं तर त्या पापडाला कलर चांगला येतो, एकसारखा येतो. पापडाचं पीठ मळून आपण एकाच वेळी ठेवलं, एकाच वेळी करायला झालं नाही तर एक दिवस पापडाचे गोळे राहतात, त्याला काळपट कलर येतो. मग तो कलर येऊ नये म्हणून आपल्याला लागेल हे आता मिक्स करून ठेवलं आहे आपण ते सगळं पापडखार मीठ वगैरे, आणि लागेल तेवढंच पीठ घ्यायचं. आता अर्धा अर्धा किलोचे आपल्याला एका माणसाला अर्धा अर्धा किलोचे पापड ओसरतात एका वेळी, म्हणून ते अर्धा अर्धा किलोचे मिक्स करून आपण ते पीठ मळून घ्यायचं आणि करायचं. ते आता उद्या आपण बघूयात. हे आता आपण पीठ मळायला घेतोय. उडदाचं पीठ आपण तयार करून ठेवलंय, पापडखार, मीठ, नंतर सोडा आणि डिंक वाटून हे पीठ तयार करून घेतले. त्यातला अर्धा किलो पीठ मी मोजून काढले. अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणात मी एकटी असल्यामुळे पापड करणार आहे. पूर्वी कसं लोक एक बा बायका गावातल्या एकत्र येऊन करत होते, त्यामुळे ते एक एका वेळी मळलं तर चालत होतं. आता आपण एका एकटाच करणार असतो, त्यामुळं लागल तसं पीठ मळायचं. हे मी आता अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आपण हा पाच ग्रॅम हिंग मोजून घेतलाय, साधारण एक दीड चमचा होईल एवढा हिंग घातलाय घालायचा हा हिंग. आणि त्याच्यानंतर इथं मी दहा ग्रॅम मिरे घेतले. ते दहा ग्रॅम मिरे आत्ता घालायचे नाहीत, ते मी कधी घालायचे ते दाखवते. आणि त्याच्यानंतर इथं मी पंधरा ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे आणि वीस ग्रॅम लसूण घेतलं आहे. पंधरा ग्रॅम हिरवी मिरची आणि वीस ग्रॅम लसूण असं आपण मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता ह्या हे बघा, आता हे मिक्सरला काढून घ्यायचं. हे आता आपण मिक्सरला काढून घेतलंय. ह्याच्यात आता थोडंसं पाणी घालून परत आपल्याला बारीक पेस्ट जर पाहिजे असेल तर ती थोडीशी पाणी घालून थोडं आणखीन बारीक जरा वाटून घेतलं तरी चालतंय. हे आता हे मी इथं गरम वगैरे घेतलेलं नाही पाणी, साधं रेग्युलर पाणी असते तेच घेतले, त्याच्यातच मळणार आहे मी. हे आता ना आपण ह्याच्यात घालूया.
मिरची फार फार तिखट आहे, तेवढ्यासाठी मी कमी प्रमाण घेतलंय. जर तिखट नसेल मिरची तर तुम्ही जास्त घेऊन ह्याच्या आता हे आपण हे भांडं धुवून हिरव्या मिरचीचं ह्याच्यामध्ये घालूयात आणि घट्ट पीठ, अगदी घट्ट मळायचं पीठ हे आपण आता एकत्र भिजवून घेऊया. व घट्ट मळायचं असते, खूप घट्ट मळायला लागते हे पीठ. अशा पद्धतीने हे आपण पीठ मळून घेतलं. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्यानं हाताचं जे चिकटलेलं असतंय ते आपण काढून घ्यायचं आणि थोडा वेळ ह्याला एक दहा पंधरा मिनटं भिजत ठेवायचं. भिजत म्हणजे ते एकमेकात सगळं ते हे होऊन जातंय असं हे पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर परत आता मी पुढं काय कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. हे आता मी पाच ग्रॅम मिरे घेतले, दहा ग्रॅ ग्रॅम घ्यायचे होते. खरं का मिरची इतकी तिखट आहे की हे मिरे घातल्यावर आणखीन जास्त तिखट होणार, म्हणून मी पाच ग्रॅमच मिरे घेतले. त्यात आपण हे खलबत्त्यात घालायची आणि ह्याच्यावरची साल जराशी काढून घ्यायची. मिक्सरला काढलं तर ते खूपच बारीक होणार, आपल्याला जास्त बारीक नको आहे, आबडधोबड वाटलेलं पाहिजे. आणि ह्याच्यावरची फोलपटं पहिल्यांदा काढून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण त्याला आबडधोबड, जास्त बारीक वाटू नका. हे आता ह्याचं वरचं साल जेवढं निघतंय तेवढं काढून घेऊया आपण आणि परत जरासं आणखीन जास्त वाटूया. हे जरासे मोठे आहेत थोडे, ते काढून घेते ह्याच्यात आणि ते जरासे हे करून ठेचून त्याची काळप काळं हे काढून घ्या. हे आता मोठं मोठं आहे. मिरे मोठे मोठे घेतलेले आहे बघा आणि हे वरचं वरचं फोलपटं त्याच्या निघालेले आहेत. हे तुम्ही कशाला तुम्हाला लागत असेल मसाल्यामध्ये वापरले तरी चालतात. आणि हे जे आहे ते मी ओबडधोबड वाटून घेतले. ह्याला आणखीन थोडंसं क्रश करून घेऊया.
थोडंसं क्रश करून घ्यायचं, जास्त नाही क्रश करायचं. आणि हे आत्ता घालायचं नाही, मी परत करायच्या वेळी प्रोसिजर परत समजावून सांगेन तुम्हाला कोणत्या वेळी घालायचं हे ते. आपल्याला पापड अगदी करायला सोपे व्हायला पाहिजे तेवढ्यासाठी ही मी मेथड काढलेली आहे. आता हे बघा, हे आपण आता ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. हे या पद्धतीने एवढं असं जाडसर वाटून घ्यायचं किंवा आणखीन थोडंसं वाटलं तरी चालतंय. मला जरासं जाड वाटतंय, मोठं मोठं वाटतंय, आणखीन थोडंसं वाटून घेते मी. जास्त बारीक करू नका एवढंच. हे वाटताना मात्र खाली हे ठेवा, फरशीला दुखापत व्हायला नको तेवढ्यासाठी खलबत्त्याखाली त्यांना अशी घडी घालून घ्या एका नॅपकिन किंवा ह्याची. हां, आता हे बास होईल एवढं. या पद्धतीने आपण हे करून घेऊया. हां, हे झालंय बघा. आता असं ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. आता ह्याच्या पुढची प्रोसिजर बघूयात आपण. हे आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याचे चार गोळे करायचे, एक, हा दोन, चार गोळे हे करून घ्यायचे. साधारण एकसारखं होतील असं बघायचं आपण. असे हे चार गोळे झाले. ह्यात जरा मला जास्त वाटते. हां, हे असे हे चार गोळे झाले. आता हे गोळे आपण हे वा बा खलबत्त्यात किंवा कशात वाटतात, आपण तसं वाटायचे नाही. आपण काय करायचे, हे मिक्सरचं भांडं आहे, आपण मगाशी ते मसाला वाटून घेतलेला, त्याच्यात हे आता ह्याचं तुकडे तुकडे घालायचे. घट्ट मळलेलं पीठ आहे, ह्याच्यात तुकडे तुकडे घालायचे आपण. हे बघा, या पद्धतीने वाटावे लागत नाही, अजिबात वाटायला त्रास अजिबात होत नाही. थोड्या प्रमाणात आपल्याला हे पापड के केल्यामुळं आपल्याला मुळातच त्रास होत नाही, पण चेचायला वगैरे सुद्धा लागत नाही. हे आपण नंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचं. एक काळजी घ्यायची, पल्स मोडवर लावायचं. ह्याला जास्त पूर्ण एक वर दोन वर असं फिरवायचं नाही. आता हे तेल घेतले, गोडं तेल, हे आपण ह्याच्यात थोडंसं घालायचं, हे घालायचं अशा पद्धतीने घालायचं हे. आणि हे तेल आहे, ह्या तेलाबरोबर हे पल्स मोडवर कमी चालू बंद करत हे आपल्याला हे बघा, हे असं होतंय, अजिबात चिकटत नाही. तेल जरा टाकलं ना आणि कुठलाही त्रास आपल्याला घ्यावा लागत नाही चेचायचा किंवा ह्याच्या. आणि पापड फोड इतके छान येतात पापडाला, तुम्ही एकदा करून बघा. पल्स मोडवर लावा, कारण काय आहे मिक्सरला लोड जास्त येऊन उपयोगाचं नाही. पल्स मोडवर तेवढ्यासाठी लावायचं हे. हे आता थोडं जर तेल वाटत असेल, आपल्याला तेल थोडं कमी वाटत असेल तर परत एखाद दुसरा चमचा ह्याच्यात घालू शकताय तुम्ही तेल. जास्त तेल घालू नका, नाहीतर मग वर्षभर शेवटी शेवटी वास येतोय. योग्य प्रमाणात तेल घाला. अशा पद्धतीने हे मिक्सरला काढून घ्या. पल्स मोडलाच लावा. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ती, मिक्सर खराब होऊ देऊ नका पल्स मोडला लावल्यावर. आणि जास्त घालू नका, याला जेवढा लोड सहन होईल एवढाच, पूर्ण तोंड तोंड अजिबात भरायचं नाही. आता परत मला थोडंसं तेल कमी वाटते म्हणून मी परत थोडं एक चमचा एक चमचा तेल घालत आहे. आता परत हे आपण हे बघा असं सॉफ्ट होते ते, अगदी सॉफ्ट होते ते पीठ. हे सॉफ्ट होत आलंय बघा पीठ. हे आता आपण पीठ काढलेलं आहे. आता ह्याच्यात पुढची प्रोसिजर सांगते. आपण जे मिरे वाटून घेतलेले आहेत त्याचे पण चार भाग करायचे, कारण हे चार गोळे आहेत, त्या चार गोळ्यामध्ये हे आपल्याला मिरे घालायचे, त्यामुळे त्याचे चार भाग करायचे. आणि हा जो गोळा केलेला आहे, वाटताना मिरे घालायचे नाही, पापडाच्या पिठाचा कलर बदलतो, त्यासाठी आपल्याला हे नंतर ज्यावेळी आपण पीठ मिक्सरमधनं काढतो त्यावेळी आपण हे मिरे आहेत ते ह्याच्यामध्ये मिसळून घ्यायचे असे. आणि हा गोळा परत ताणवून घ्यायचा जरासा, जास्त ताणवायला लागत नाही कारण मिक्सरला काढल्यामुळे मुळातच ते अगदी छान होते पीठ.
आता बघा, हे असं पीठ ताणायला पाहिजे, ताणते लगेच. आणि हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावा तुम्ही, त्यानं मग तुम्हाला हे असं छानपैकी ताणते. हे आता गोळे करून घेत घ्यायचे आहेत आपण. आपण ते ताणून घेतलेलं पीठ ना, त्याच्यानंतर हे आता गोळे करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी ही पोळपाट्यावर लांब हे करून घ्यायची उरळी आणि त्याच्यानंतर आपण ह्याचे गोळे कट करायचे. दाखवते. हे आता सुरी घेतले, ह्याला जरा तेल लावून घ्या म्हणजे चिकटणार नाही पीठ. आणि हे आपण ह्या पद्धतीनं हे आपल्याला पाहिजे तो आकार ठेवून त्या पद्धतीनं आपण हे गोळे कट करून घ्यायचे, कमी जास्त जसे पाहिजे असतील तसे. हे बघा, हे अशा पद्धतीनं आपण गोळे कट करून घ्या. हे अशा पद्धतीनं गोळे कट करून घेतल्यानंतर या गोळ्यांना आपण तेल लावायचं आहे, सॉरी तेल लावायचं आहे. त्यासाठी हे ज्या डब्यात ठेवायचं ते डब्यात सुट्टे सुट्टे करून घ्या आधी सगळे गोळे. आणि ते एकमेकाला चिकटायला नको, परत आहे तसे ते गोळे एकमेकाला चिकटतात, तेवढ्यासाठी काय करायचं, हे आपण तेल ह्या आहे ना गोळ्यांना लावून घ्यायचं. चोळून घ्यायचं बघा हे, म्हणजे हे की नाही गोळे चिकटत नाहीत एकमेकाला. अशा पद्धतीने हे आपण तेल लावून घ्यायचं. आणि लाटायच्या वेळी आपण कसं घ्यायचं हा दाखवते मी परतच्या वेळी. लाटायच्या वेळी अशा पद्धतीने तुम्ही गोळे करून घ्या.
पण गोळे मगाशी करून घेतले बघा, एवढे गोळे झालेत. इथं ला लावायसाठी मी कॉर्नफ्लोअर घेतले आणि ही पॉलिथिनची पेपर घेतले. आता काय करायचं माहीत असेल आपल्याला बऱ्याच जणांना, हे गोळा ह्या पॉलिथिनवर आधी पीठ ला हे कॉर्नफ्लोअर आहे ते लावू नका. कॉर्नफ्लोअरनं जास्त लागत नाही आणि पा पापडाला गुळगुळीतपणा येतो, तेवढ्यासाठी मी ह्याला आधी लावत नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही असे असे घेतले तरी चालतात, पापडाची लाटणीच मिळतात हा, ही रेषेची ती त्यांना लाटलं तरी चालतात, पण मला हे हे ना बरं वाटतं ह्या लाटण्यानं, म्हणून मी नेहमीच्या लाटण्यानं लाटत आहे. आता हे आपण लाटून घेतलं, अगदी गरज असेल त्यावेळीच तुम्ही कॉर्नफ्लोअर लावा आणि ते जास्त लावू नका. दाखवते मी अशा पद्धतीने हे लाटलं. हे ना असं हाताला लावून घ्या आणि ह्याला जरासं पुसून घ्या हे असं, आणि मग लाटा, म्हणजे पापडाला पीठ पण जास्त दिसत नाही आणि पापडाचा कलर पण चांगला राहतो. अशा पद्धतीने आपण हे लावून घ्या आणि लाटून घ्या. पिप अगदी कमी लावा, लागतच नाही खरं तर, पण लागलंच तर थोडंसं अगदी. आता बघा हा पापड्याला कुठं तरी हे दिसतंय का, एकसारखा पापड जरासुद्धा त्याला पा ह्याचा पा पिठाचा हे दिसत नाही. आणि गोल एकसारखे पापड आपल्याला गुळगुळीत ह्याच्यामुळे लाटायला बरे पडतात. कॉर्नफ्लोअर ला लावून लाटा, पापड खरोखर छान होतात. आता हे आपल्या पॉलिथिनवर लाटून झाला पापड की आपण इथं मी का हे साडी घातलेली आहे, तुम्ही कोणतंही सुती कापड किंवा घालू शकता आणि त्या पद्धतीने आपण त्याच्यावर पापड काढून घेऊया. आता बघा अशा पद्धतीने हा पापड काढून घ्यायचा. इथं थोडे करून ठेवलेले आहेत बघा पापड, हे बघा, हे करून जसे हडपतील तसे ते आपण गट्टा करून ठेवायचा आणि सगळे पापड ज्यावेळी तयार होतील हे अशा पद्धतीनं त्या पद्धतीनं तयार करून सगळे ज्यावेळी तयार होतील त्यावेळी वेळी त्याला एक वीस मिनिटाचं ऊन द्यायचं आणि डब्यात गार करून डब्यात भरून ठेवायचं. हे तयार झाल्यावर मी तुम्हाला तळून आणि भाजून दोन्ही पण दाखवते. हे बघा आपले पापड तयार झालेत, बघा किती एकसारखे आणि कलर वगैरे पण किती छान आलाय.
असं आधी हडपून घ्या सगळे. साधारण अर्धा किलोमध्ये ह्या साईजचा सत्तर ते पंच्याहत्तर पापड तयार होतो अर्धा किलोमध्ये. त्या हिशोबानं आता तुम्ही बघा तुम्हाला किती प्रमाणात पाहिजे, एक किलोचे पाहिजे का अर्धा किलोचे पाहिजेत. आम्हाला वर्षभर इथं दोन किलोचे पापड लागतात. मी अर्धा अर्धा किलोचे चार वेळा करणार आहे. अशा आपल्याला त्रास पण होत नाही आणि पटकन आटपतात. एक दोन तासामध्ये एकट्या माणसाला अगदी निवांत लाटून आणि पूर्ण करून होतात. अशा पद्धतीनं बघा लाटून झाले आपले पापड. कलर वगैरे किती छान आलाय बघा. अशा पद्धतीने हे आपले उडदाचे पापड तयार झाले. आता आपण तळून बघूयात कसे होतात ते. छोटी कढई आहे त्यामुळे थोडंसं भाजायला हे होतंय. पण बघा किती छान झालाय तो पापड. कलर वगैरे किती छान आलाय बघा त्याचा. आता आपण भाजून बघूया. हा तळून बघितला, आता भाजून बघूया. कलर वगैरे किती नाजूक आलाय येतोय बघा. अशा पद्धतीने केल्यावर जर मळून ठेवलं तर थोडासा काळपट कलर येतोय. अशा पद्धतीने आपला पापड भाजला की दिसेल बघा. अगदी कुरकुरीत होतोय पापड. मी मोडून दाखवते तुम्हाला. केवढ्यात पटकन मोडतात बघा. अगदी खायला पण इतका खुसखुशीत आणि कुरकुरीत, नुसतं खुसखुशीत नाही, दाताखाली येऊन कर कर असा आवाज येतोय त्याचा, इतकं ते कुरकुरीत होतोय तो पापड. पापड जर आवडला असेल आपल्याला तर रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.